सालाबादाप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस जिल्हा परिषद कार्यालय नाशिक इथं मोठ्या उत्साहात साजरा होत असून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हस्ते सकाळी तसंच संध्याकाळी नियमित आरती केली जाते. दिनांक बारा सप्टेंबर रोजी सर्व जिल्हा परिषद अधिकारी तसंच कर्मचारी यांच्या वतीनं गणपती बाप्पाची आरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद गणपती उत्सव मंडळाचे सागर वसंत गांगुर्डे यांच्या वतीनं गणपती बाप्पाला प्रार्थना करण्यात आली की सर्व जिल्हा परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्यात होणाऱ्या वेतन त्रुटीमध्ये महाराष्ट्र शासनानं सुधारणा करावी, अशा प्रतिक्रिया यावेळी कर्मचाऱ्यांच्या वतीनं देण्यात आल्या.
नमस्कार, मी सागर वसंत गांगुडे, जिल्हा परिषद सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, यावर्षी देखील अ, मोठ्या उत्साहात सर्व अधिकारी कर्मचारी आम्हाला मंडळाला प्रोत्साहन करत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही मोठ्या जल्लोषात अ, जिल्हा परिषद अ, गण मोठ्या थाटामाटात आम्ही साजरो. जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय अशी ओळख मानली जाते आणि मी तर याच्या चरणी एकच की ज्या की आम्हाला आणि आमच्या ज्या वेतन त्रुटी याचा निर्णय व्हावा अशी बाप्पाच्या प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सार जिल्हा परिषद गणेश उत्सव मंडळ आमचं दरवर्षी कार्यक्रम राबवले जा- जाता. दरवर्षी आमचा संध्याकाळ जिल्हा परिषद कर्मचारी भगिनी मोठ्या भागी होतात. आमचे उत्सव मंडळाचे मार्गदर्शन विजयकुमार आदे साहेब, आम कस्तुरे साहेब, आम साहेब, आमचे गावडे साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभ. दरवर्षी ते आमच्यावर जाऊ देता, आम्ही ते व्यवस्थित पार पाडतो. बाप्पा,
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.